आगामी विधानसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार नवनवीन योजना राबवत आहेत. अशातच जुलै महिन्यापासून राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna राबवली आहे. या योजनेच्या अंतर्गत राज्य सरकार राज्यातील महिलांना प्रतिमहा दीड हजार रुपयांची आर्थिक मदत करत आहे. तसेच आता राज्यभरातून देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला प्रचंड चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. मात्र योजनेसोबतच आता राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी देखील अनेक योजना राबवल्या जात आहेत. दरम्यान आता राज्यातील अनेक शेतकरी आणि महिलांना वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ सरकारकडून दिला जात आहे. म्हणूनच राज्यातील आता काही भाग्यवंत कुटुंबांना येत्या दिवाळीपूर्वी तब्बल सात हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र आता सर्व नागरिकांना प्रश्न पडला असेल की हे पैसे नेमके कोणत्या योजनेअंतर्गत दिले जात आहेत, तसेच त्याचा लाभ नेमका कोणाला मिळणार, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी संस्कृती, आपण पाहत आहात स्प्रेडइट. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही स्प्रेडइट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यभरातील पात्र महिलांच्या बँक खात्यावर तीन हप्ते जमा झाले आहेत. आता राज्यातील महिला चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहे. मात्र अशातच आता महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता दहा ऑक्टोबर पर्यंत जमा होणार आहे. म्हणजे आता या दोन्ही हप्त्याचे एकूण तीन हजार रुपये दिवाळीपूर्वी महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत. कारण राज्य सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच म्हणजेच भाऊबीजेला ओवाळणी म्हणून देण्याचा निर्णय घेतला आहे. याच निर्णयाअंतर्गत पात्र महिलांना या महिन्यात तीन हजार रुपये मिळणार आहेत. यासोबतच केंद्र सरकारने बऱ्याच दिवसांपूर्वी शेतकऱ्यांसाठी PM शेतकरी सन्मान निधी योजना राबवली आहे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर वार्षिक सहा हजार रुपये हप्त्यांमध्ये पाठवले जात आहे. अशातच या योजनेचे आतापर्यंतचे तब्बल सतरा हप्ते जमा झाले आहेत. मात्र आता शेतकरी अठरा हप्त्यांची वाट पाहत आहे. अशातच आता PM शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याच्या वितरणास देखील सुरुवात झाली आहे. या वितरणाची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. नरेंद्र मोदी पाच ऑक्टोबर रोजी वाशिमच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी एका कार्यक्रमात मोदींनी या वितरणाचा शुभारंभ केला आहे. त्यामुळे आता या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर अठराव्या हप्त्याच्या रूपात दोन हजार रुपये मिळणार आहेत. याशिवाय राज्य सरकारने PM शेतकरी सन्मान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजनेला देखील सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला तब्बल सहा हजार रुपये दिले जात आहे. मात्र ही रक्कम तीन टप्प्यात वितरित करण्यात येत आहे. तसेच या योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण करण्यास देखील सुरुवात झाली आहे. त्यामुळे या योजनेच्या पाचव्या हप्त्यात शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळणार आहे, या महिन्यात मिळणार आहेत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं कोणत्या योजनेच्या माध्यमातून सात हजार रुपये सरकारकडून दिले जाणार आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये, PM शेतकरी सन्मान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये एकत्रित मिळून सात हजार रुपये काही कुटुंबांना मिळणार आहेत. अर्थात त्यासाठी या तिन्ही योजनांचे लाभार्थी एका कुटुंबात असणे महत्वाचे आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.